शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन प्लस तुरीच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला इथं फवारा चालू आहे आणि फवारणीमध्ये आपण काय घेतलं तर सर्वात महत्त्वाचं आपण घेतलं फक्त ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो यासाठी घेतलेलं आहे की आपला जो प्लॉट आहे ॲम्प्लिगोमध्ये लांबडा असते, अळीनाशक पण असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, रसशोषक किडी, आळी सर्व ॲम्प्लिगोमुळं मरून जाते. त्याच्यावर आपला पूर्ण पूर्ण बंदोबस्त होऊन जाते. त्यासाठी आपण इथं ॲम्प्लिगो घेतलेला आहे आणि सोबत आपण URB प्रक्रिया असल्यामुळं काहीही घेतलेलं नाही, बुरशीनाशक नाही, टॉनिक नाही, मायक्रोन्यूट्रस नाही, 1919 052 34ची पण इथं कुठली फवारणी किंवा औषधी घेतलेली नाही. कारण आपल्याला इथं फक्त काय करायचं तर फक्त आपल्याला इथं कीटकनाशक, फक्त रसशोषक किडी आणि अळीचा बंदोबस्त करायचा आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एकच घेतलं आणि ते म्हणजे आपण इथं ॲम्प्लिगो घेतलेला आहे आणि ते घेतलेलं आहे 15 मिली प्रतिपंप. तर अशा प्रकारे इथं फवारा देणं चालू आहे आणि हा फवारा आपण सध्या चाफी अवस्था आहे. चाफी अवस्था म्हणजे एकदम बारीक शेंग आहे, म्हणजे साधारण मोठी पण आहे कुठं कुठं अशा प्रकारची. हे बघा, अशा प्रकारची कुठं अशा प्रकारची आहे. सोयाबीन थोडं मागं पुढे असल्यामुळे कुठं शेंगा पण चांगल्या मोठ्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकार झाल्यामुळं आपण याच्यावर फवारा घेत आहोत आणि सोबत तूर आहे, तूर आंतरपीक आहे. तर तुरीला आणि सोयाबीनला आपण एकत्रच फवारा देत आहोत. तर त्यासाठी आपण ॲम्प्लिगोचा फवारा घेतलेला आहे. बाकी कुठल्या प्रकारचा आपण इथं वेगळं असं काही टाकलेलं नाही. आणि कारण URB प्रक्रिया असल्यामुळं आपण आपल्या व्हरायटीला कुठल्या प्रकारचं कीटकनाशकाव्यतिरिक्त काहीही फवारायची गरज नाही, कारण आपल्या व्हरायटीला URB असल्यामुळं फक्त आपल्याला कीटकनाशक आवश्यक आहे, बुरशीनाशकाची गरज नाही. फक्त सुरुवातीला 25 दिवसापर्यंत बुरशीनाशक M45, साफ पावडर अशा प्रकारे चालू शकते, म्हणजे कुठलंही 25-30 दिवसापर्यंत. फुलं लागल्यापासून आपल्याला काही गरज पण नाही, कारण URBमध्ये सर्व दिलेलं आहे ते मायक्रोन्यूट्रस, साफ बुरशीनाशक सर्वची प्रक्रिया केलेली असते 4 महिन्याची. त्यामुळे आपली व्हरायटी फक्त एकाच वर्षी पेरता येते, परत पेरता येत नाही. तर अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे ही आहे बलदेव 47 सुपर आणि तूर आहे शिवनेरी 45. तर अशा प्रकारे दोन्हीला आपण एकच फवारा कमी खर्चामध्ये आणि याच जागी आपण कोराजन पण चाललं असतं, त्याच्यासोबत काही टाकायची पण गरज नाही. फक्त आम्ही हे ॲम्प्लिगो घेण्याचं कारण म्हणजे लांबडा आहे. लांबडामुळं काय होते, याच्यावर जे वाणू आहेत ते गोगलगाय ती याच्यामुळं संपून जाते, मरते, त्याच्यामुळं आम्ही ते घेतलेलं आहे. बाकी काही दुसरा उद्देश कुठलाही नाही. तर तुम्ही कोराजनसुद्धा घेऊ शकता, बाराझाड पण करू शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकता. आणि भरघोस उतारा देणारी व्हरायटी आहे, परंतु सुरुवातीचा पाऊस कमी असल्यामुळे यावर्षी वाढत झाली नाही. आपण बघू शकता पाऊस पडला आत्ता आणि आता आहे फुलं संपून गेले, शेंगा धरल्या आहेत. आपण एक तर बघू शकता.
बघा, शेंगा धरल्या, फुलं पूर्ण संपून गेली. आता काहीही फायदा नाही, कारण का पाऊस किती जरी पडला तरी आता शेंगा धरल्यामुळं फुलं संपल्यामुळं वाढ होऊ शकत नाही. जोपर्यंत फुलं आहे, सुरुवात आहे, तेव्हाच भरपूर पाऊस पाहिजे, त्यामुळं वाढ भरपूर होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी हुमणीचा प्रकार का जास्त आला, त्याचं कारण एकच की पाऊस सुरुवातीला नाही, त्याच्यामुळे हुमणीचा अटॅक भरपूर शेतामध्ये भरपूर प्लॉटला आलेला आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आणि ही तूर छोटी राहण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला पाऊसच नव्हता आणि तूर मागंपुढे पण झाली होती, नंतर पुन्हा परत लावली, काही बाद झाली आणि शेंडाखुंडी दोनदा झाली आणि वाढ पण झाली नाही. तरी पण खतं देऊन आपण वाढवण्याचा प्रयत्न करूया, झाली तेवढी झाली, तेवढा काही विषय म्हणजे असा तुरीचा घ्यायचा नाही, कारण तूर हे एकदम चांगली आहे, शिवनेरी 45. आणि जी पेरली लागवडीची आहे, एकच झाड आहे, त्याच्यामुळे वाढ पण कमी होती. ती जर आपण पेरली असती दाट एकरी 4-5 किलो तर आपल्याला अजून पण वाढलेली दिसली असती. परंतु ही लागवड एकच झाड आहे, विरळणी पण केली, त्याच्यामुळे एका झाडामुळं दीड दीड फुटावर, 1 फुटावर, 1.25 फुटावर, 2 फुटावर असं झाड आहे, त्याच्यामुळं ही जास्त वाढ होणारच नाही यावर्षी. पण तरीही चांगल्या प्रकारे आहे. बघूया आपण पुढचं व्यवस्थापन कसं करायचं ते.